नमस्कार. लेख क्रमांक तीनशे अठ्ठेचाळीस, तेरा डिसेंबर, टाळ सप्ताह स्मरण दिन. विनायकराव उर्फ भाऊसाहेब शिंगवेकर यांचे घराणे रायपूर येथले सुशील व धर्मपरायण म्हणून प्रसिद्ध होते. प्रत्यक्ष भाऊसाहेबांना तेथील लोक तर ऋषीप्रमाणे मान द्यायचे. धर्मग्लानीने समाज पोखरला होता, ती दूर करण्यासाठी त्यांनी निष्ठेने गायत्री पुरश्चरण सुरू केले. ती दूर एक दशांश हवनही केलं. गायत्री मातेने प्रसन्न होऊन तुझ्या कुळात जन्म घेईन सांगितलं, दृष्टांत दिला. त्यानुसार सोनामातांचा जन्म झाला. रायपूरच्या मिशनऱ्यांच्या शाळेत त्या शिकल्या. राजीमच्या तात्याजी राजीमवाल्यांनी या सुसंस्कारित मुलीला पाहिलं आणि आपल्या चिरंजीव लक्ष्मणसाठी मागणी घातली आणि एकोणीसशे दहाला त्यांचा विवाह झाला. शुभ संकेत मिळत चौदा स्वप्ने पडून त्या एकोणीसशे अठराला अयोनी संभवा पुत्रप्राप्ती त्यांना होती. पूर्व ईश्वरी अवताराची सर्व चिन्हे ही अठरा वर्षाची तरुणी जाणत असते. त्या दैवी तान्ह्याला न्याहाळून तिने ती खात्री करून घेतली की आणि हाच तो आपल्याला हवा तो अवतारी पुरुष जन्मला याचा विश्वास ठेवला, म्हणजे खात्रीच झाली. भाऊसाहेब रेल्वेत नोकरीला होते. त्यांची खरगपूरला बदली झाली. तिथे क्वार्टर्समध्ये सोनाईचे बाळंतपण झाले. त्या काळात तिला वडिलांचे गुरु उपासनी महाराजांचा सहवास लाभला होता. एकोणीसशे एकवीसला कन्यारत्न कमलाबाई झाल्या. पुढे पती लक्ष्मणराव यांची महान योग्याची अवस्था न समजल्यामुळे ते नगर जिल्ह्यात साकोरी येथे उपासनी बाबांकडे त्यांना घेऊन आल्या. हे एक साईबाबांचे महान शिष्य होते. त्यांनी पाहता क्षणी हे रोगी नाही आहेत तर योगी आहेत हे ओळखलं आणि ते सर्वांना सांगत निर्धास्त केले. हे कुटुंब पुढे तिथेच राहिले. क्वचित राजीमला जाऊन येत. गायत्री मंत्राच्या चोवीस तेजस्वी अक्षरांप्रमाणे सोनामातांचे चोवीस वर्षाचे तेजस्वी आयुष्य होते. त्यात त्यांनी जगत कल्याण हेतू पुत्रप्राप्तीचे मोलाचे काम केले झाले होते. तसेच दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे उपासनेने एक कृती समस्या ठेवली. मार्गशीर्ष शुद्ध एकादशीला ती टाकली व त्यांनी आपला पांडोबा मिस्त्री म्हणून होता त्यांच्याकडं, त्याला बोलवलं आणि एक पिंजरा बनवून घेतला. स्वतः त्या पिंजऱ्यात जाऊन बसले आणि त्या पिंजऱ्याची रचना अतिशय योजनापूर्वक केली. गज जवळजवळ केले, त्याला दरवाजा नव्हता, खिडकी नव्हती आणि मला बाहेर यायचं आहे म्हणून सारखी विनंती करू लागले, ओरडू लागले आणि लोकही बाहेर या म्हणून विनंती करत होते आणि ते आतनं म्हणत होते की मला बाहेर काढा.
मग मुख्य म्हणजे पिंजरा मोडायचा नव्हता, तोडायचा नव्हता, जाळायचा नाही, म्हणजे काहीही न करता बाहेर काढा. सोनामाता जाणतात की ह्यातून त्यांना काहीतरी सुचवायचं आहे की आपण लोक संसारात अडकतो, आपण होऊन अडकलेलो असतो आणि आपण म्हणतो की मी अडकलो अडकलो अडकलो, आणि एकमात्र त्याच्यावर उपाय काय आहे तर नाम आहे. मग त्या जोरात धर्मघोषणा करतात, ऐका जन हो ऐका, अनादी अनंत अशा राजवैद्याचे हे पहा रसायन, व्याधी शारीरिक मानसिक आध्यात्मिक कोणतीही असो, सर्व रोगांवर रामबाण औषध एक व उपाय एक, आणि तो हरेर नाम, हरेनामच आहे. हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम कलौ नास्तैव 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 गतिरन्यथा, असे असे म्हणून त्यांनी तो जप सुरू केला. मार्गशीर्ष शुद्ध त्रयोदशीला तो षोडशाक्षरी मंत्र म्हणजे श्रीराम जयराम जय जय राम, नाही कृष्णाचा ज हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हा षोडशाक्षरी मंत्र सात दिवस सात रात्र त्यांनी केला. आणि मग उपासनी महाराज बाहेर येतात. थोडक्यात त्यांचा पिंजरा गळून पडल्याप्रमाणे येतात. निष्ठा नेमक्या कृती उत्तराने उपासनी बाहेर आले. जणू हा जड पिंजरा नामचैतन्याने गळून पडला. आज शिवपुरीमध्ये आणि साकोरीमध्ये त्याचा स्मरण दिन उत्साहात साजरा केला जातो. त्याचं नुकतंच शताब्दी वर्षही आम्ही साकोरीला साजरं केलं. धन्य सोनामाता आणि धन्य नामसाधना. नमस्कार.